आणि आम्ही पोरांना पाठवलं होतं या पातेल्यासाठी आणि पोरांनी मला कारण दिलं की सर, इतकं मोठं होतं का जागाच नव्हती गाडीवर. हे मी असं डोक्यात टाकून पण आणलं असतं. तर गुड मॉर्निंग गाईज, आज आहे व्लॉगचा 8वा दिवस.
ज्याला.
तर गाईज, मी आज जातोय मुंबईला एक्सपोसाठी. तर मी पुढचे 3 दिवस आहे मुंबईमध्ये, तर भेटूया आपण मुंबईला. तर गाईज, आज आम्ही ओरा नेणार नाहीये, कारण ओरामध्ये आम्ही जास्त जण जाऊ शकत नाहीये. आपण चाललोय आणि हे आपलं घर आहे गाईज. तर भेटूया गाईज आपण एक्सपोला. जे जे नवीन नवीन गोष्टी होतील त्या त्या आपण करूच. आम्ही आत्ताच आपल्या 2 गाड्या म्हणजे आपली अल्कायझर आणि पिकअप दोन्ही गाड्या आम्ही एकदम फुल केलंय आणि आम्ही चाललो एक्सपोला. मित्रांनो, एक्सपो करण्याचं रिझन असंच आहे की आपल्याला व्हिजिबिलिटी पाहिजे आणि मी कायम सांगत असतो की कुठला बिझनेस मोठा होण्यासाठी तो मार्केटमध्ये व्हिजिबल असला पाहिजे आणि जेवढा जास्त तो व्हिजिबल असेल तेवढी जास्त त्याची मार्केटिंग होते आणि मार्केटिंग झाली म्हणजे प्रोडक्ट विकलं जातं आणि प्रोडक्ट विकलं जातं म्हणजे धंदा मोठा होतो गाईज. तर या सगळ्या गोष्टी या एक्सपोमधून आम्हाला शिकायला मिळतील. पहिला एक्सपो आहे, आम्ही ट्राय करणार आहे या वर्षी 2026 मध्ये ज्या एक्सपोला आम्हाला जिथं चान्स मिळेल, जिथं लावता येईल तिथं आम्ही आमचा नक्कीच स्टॉल लावण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चलो गाईज, तुम्ही पण जर मुंबईच्या असाल तर नक्की 9 आणि 10ला आपला जो स्टॉलचा नंबर आहे तो 49 आहे, 49 नंबरचा स्टॉल आपला आहे, तर तिथे या गाईज. चहा तर फ्रीमध्ये ठेवलाय आम्ही, पण तुम्हाला जर जॅगरी प्रेमिक्स हवं असलं तर ते जॅगरी प्रेमिक्स पण गाईज तुम्हाला तिथं मिळणार आहे, तर नक्की या. तर बघा, आम्ही आत्ताच गाडी फुल केली. आमच्या गाडीची रेंज आता आहे 861 किलोमीटर. आम्हाला जायचं 300 किलोमीटर, म्हणजे आम्ही कदाचित रिटर्न येऊ शकतो, पण सांगता येत नाही गाईज, कारण तिथं पण 2-3 मीटिंग्स आहे त्या पण करायच्या आहे. तर जे जे घडल मित्रांनो दिवसभरामध्ये मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल आणि तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. काही जोडून राहा, व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवरतीच नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर गाईज, आमची सगळी टीम आता रेडी होतीये आणि बसण्यासाठी पण आले, प्रतीक पण आलाय, पवन पण आलाय, काही जण बसू शकतात.
ते अजून मागं थोडं नाही का जरा? हा.
आम्ही 7 जण, 6 जण या गाडीत आहे गाईज. तर गाईज, हे आमचे दापटकर काका आहे, हे CCTV मध्ये एक्सपर्ट आहे, पण यांची अपॉइंटमेंट भेटणं म्हणजे लय मुश्किल आहे.
टायमिंगवर नाही बसत.
पण आमचे सगळे CCTV चे काम यांनीच केलेले आहे.
6 महिने लेट आहे.
तर तुम्हाला पण जर CCTV चे काम करायचं असेल तर यांच्याकडनं नक्की करा गाईज. तर गाईज, आपण आलोय ऑफिसला, गाडीमध्ये कोणीच नाहीये, आपले विशाल भाऊ आहे.
चहा भाऊ.
विशाल भाऊंची एक्साइटमेंट एक्सपो साठी खूप जास्त आहे आणि एक्सपो मधून आम्हाला गाईज खूप चांगलं एक्सपेक्टेड आहे की काहीतरी होईल, काहीतरी नवीन.
100% चांगले क्लायंट.
गाईज, आलाय चहा, आपल्याला चहा घेऊया आपण. यांना द्या ना आणि यांना द्या ना. आले का?
हा, ये ना.
तर गाईज तुम्ही पण चहा पीत चला आणि स्पेशली ग्रॅज्युएट चहा पीत जा. तर गाईज असं दाखवावं लागतं, आम्ही एक्सपोला आपली गाडीची कॅपॅसिटी 3 टन आहे, आपण 2 टन मटेरियल चालवलेलं आहे आणि 2 टन मित्रांनो विकून येणार आहे आपण. हा आपल्या प्रोडक्टवर विश्वास आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी घेतल्या, पॅम्पलेट घेतले, डस्टबिन घेतले काही टाकण्यासाठी, त्याच्यानंतर कप बॉक्स घेतले, डस्टबिन घेतलाय, चहा बनवण्यासाठी एक्सटेन्शन, सगळ्या गोष्टी घेतल्या मित्रांनो. तर एक्सपो मधून आम्हाला हेच शिकायचं आहे की एक्सपोचा काय बेनिफिट होतो आणि व्हिजिबिलिटी. आमचं टार्गेट आमच्या चाय प्रेमिकचं फक्त एवढंच आहे, आम्हाला पूर्ण भारतामध्ये आमची व्हिजिबिलिटी ठेवायची. तर गाईज आमचं चहाचं पातेलं घरी राहिलं. आम्ही ज्यांना आणायला पाठवलं होतं ते 1 तासापूर्वी गेले होते आणि आणायला गेले होते पातेलं आणि तेच पातेलं घरी ठेवून आले. तर गाईज बघा आम्ही पुन्हा घरी चाललोय. म्हणजे असं वाटतं की आम्ही गेलो असतो तर आणलो लवकर तर आलो असतो, पण पातेलं पण घेऊन आलो असतो. तर तेच काम करायला आम्ही चाललोय. अशा पण गोष्टी घडतात मित्रांनो व्यवसायामध्ये, त्याच्यामुळे नियोजन स्वतःच्या हाताने करत चला. ए, पातेलं घे ना, पातेलं पातेलं. तर गाईज हे पातेलं आहे चहाचं. तर चलो, तर ह्या पातेल्यावरती आम्ही आता चहा बनवणार आहे. आणि आम्ही पोरांना पाठवलं होतं या पातेल्यासाठी आणि पोरांनी मला कारण दिलं की सर इतकं मोठं होतं का जागाच नव्हती गाडीवर. हे मी असं डोक्यात टाकून पण आणलं असतं. ज्याला आणायचं असतं मित्रांनो तो कसं पण आणू शकतो, ज्याला नसतं आणायचं.
बोला ना.
पवन जाधव आणि प्रतीक खिल्लारी हे दोन व्यक्तींचं नाव आहे.
मी म्हटलो त्यांना विचारून घ्या सरांना, आणायचंय का नाही विचारून घ्या.
बीड मध्ये कुठं करायचं का मग?
अरे काय हे लगे, अरे आपल्याकडे इंडक्शन वरती छोटं पातेलं होतं आणि आपल्याला लागत होतं हे पातेलं 3 लिटरचा चहा बनवायला वन टाइम. आणि मला सांगतो काय की पहिले मोठं होतं गाडीवर जागा नाही ती. अरे मग खरंच मी मला जर सांगितलं असतं मी डोक्यात टाकून आणलं असतं.
फक्त तुमचं नाव.
तर गाईज आम्ही पोहोचलोय आता समृद्धी महामार्गावर आणि इथून आम्हाला जायचंय ठाण्याला.
हॅलो, काय म्हटले?
तर ठाण्याच्या दिशेने आम्ही निघालोय. तर तुम्ही कधी समृद्धी महामार्गाने ट्रॅव्हल केलंय का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण समृद्धी महामार्ग म्हणजे ना गाईज आमचे कमीत कमी 4 तास वाचवतो. जर आम्हाला मुंबईला जायचं असेल, संभाजीनगरला जायचं असेल तर आमचे कमीत कमी 2 तास वाचवतो आणि नागपूरला जायचं असेल तर आपले कमीत कमी 5 तास वाचवणारा महामार्ग म्हणजेच आपला समृद्धी महामार्ग. तर गाईज त्याच समृद्धी महामार्गावर आम्ही चाललोय सगळेजण. आणि गाईज हा तुम्हाला असं वाटत असेल की आता पातीला घेतलं का नाही, तर घेतलं मित्रांनो, पातीला घेतलं. आणि पातीला आणायला गेल्या पातीला आणायला गेलेले पोरही घेतले आम्ही गाडीमध्ये. एक गाडी चालवतोय आणि डायरेक्ट मागं जाऊन बसलेला आहे. तर गाईज हे बघा असा रस्ता आहे, मजा येते या रस्त्याने प्रवास करायला. पण आम्ही इतका प्रवास केला या रस्त्याने की आमचा मजा हा शब्द निघून गेलाय, त्याच्यामुळं पण मग वेळ वाचतो, ती एक चांगली गोष्ट आहे. तर काही जुळून राहा, नवीन नवीन ज्या गोष्टी घडतील आज दिवसभरामध्ये मुंबईला जाताना तुमच्यासोबत त्या नक्कीच शेअर केल्या जातील आणि तुम्हालाही शिकवलं जाईल की व्यवसाय कसा करायचा. गाईज जोडून राहा. गाईज हे पोर आपले पिकअप मध्ये भेटले, विशाल आणि सागर. तर आपली पिकअप पण भेटली गाईज आपल्याला. आणि बघा तुम्ही आपली पिकअप आहे, मोकार मोठी दिसती गाडी, तर या गाडीपेक्षा मोठी आणि आहेच ती तशी. पण गाईज सागर आजकर सागर. तर आम्ही कमीत कमी 8 जण आहे मित्रांनो एक्सपो साठी. तर आज 8 जण जातोय. रोडवर जात असताना एक बोर्ड दिसला, तिथं असं आहे दारू पिऊन गाडी चालू नका. आणि आमचे जे मित्र आहे अमोल भाऊ यांनी त्याला थोडं मॉडिफाय केलं आणि त्याच म्हणता की त्या बोर्डवर असं पाहिजे होतं, दारू पिऊन गाडी चालू नका, गाडी थांबून दारू प्या, पण दारू प्या. तर गाईज मला असं वाटतं नका पिऊ काय दारू, दारू वाईट असते. तर आम्ही आता समृद्धीवरनं चाललोय गाईज, मजा येते आणि वातावरण तुम्ही बघशाल तर इतकं ऊन आहे. आणि कुणाल भाऊ ही तर रील शूट करायचा कसं शक्य गाईज? हा मागचा बॅकग्राऊंड घ्यायचा. 4 वाजता 5 वाजता आलं तर भाग वेगळा असता, पण आम्ही आता दुपारी चाललेलो आहे, त्यांना त्या गोष्टीचा अंदाज नव्हता. तर गाईज आहे कुणाल भाऊ आहे आणि नितीन आहे. नितीन काय थंडी वाजते काय तुला?
नाही, थोडी
थोडी आणि माग प्रतीक आहे.
थोडी नाही.
तर आमच्याकडे ब्लॉगरची आज लय मोठी ब्लॉगर आर्मी गाईज आमच्याकडं. आमचे सगळेच पोर ब्लॉग करायला लागले आता. त्याचं कारण असं आहे गाईज की प्रत्येकाला वाटतं की आपलं डेलीचं रुटीन दाखवलं गेलं पाहिजे. त्याच्यातनं हेतू हाच आहे की काम करताना दाखवताना पोरांना एनर्जी भेटली पाहिजे की चला मी पण काम करू शकतो. तर गाईज हा आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावरचा सगळ्यात मोठा बोगदा. आणि हा बघा हा बोगदा आहे, अतिशय छान वातावरण पण आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा भारतातला 2 नंबरचा बोगदा आहे, सगळ्यात मोठा बोगदा आहे. तर गाईज भारतातला 1 नंबरचा बोगदा कोणता आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही या रस्त्याने कधी जर येत असाल तर तुम्हाला हा आनंद खूप चांगला भेटेल. आणि पार संपून जात नाही, समज चालू चालू पार संपत नाही, इतकं जास्त कंटाळा येतो. पण ज्यावेळेस तुम्ही त्या बोगद्याच्या बाहेर पडताना गाईज त्यावेळेस जे वातावरण असतं ना सकाळी सकाळी बरं का, तर ते एकदम टुरिस्ट सारखं, टुरिस्ट प्लेस सारखं वातावरण आहे, एवढं अप्रतिम आहे. कारण हे तसं पण इगतपुरीमध्ये येतं आणि इगतपुरी तुम्हाला माहितच आहे इगतपुरी कशासाठी फेमस आहे. तुम्हाला गाडीतनं दाखवला तर तुम्हाला बाहेरून दाखवलं.
तर मित्रांनो, हा 8 किलोमीटरचा जो बोगदा आहे तो संपलाय आणि तुम्ही बाहेर आता ज्यावेळेस जाऊ आपण, आत्ताचं वातावरण आणि बाहेर उतरल्यानंतरचं वातावरण यामधला डिफरन्स नक्की बघा. आता जरी ऊन आहे गाईज, पण ज्यावेळेस ऊन नसतं ना सकाळी सकाळी असं भारी वाटतं. वा, बघा डोळ्यांनी बघणारा चित्र नाही आता उन्हाळ्यामुळे नाही यार एवढे काही असं तुम्हाला दाखवण्यासारखं नाही एवढं काही. तर गाईज आम्ही खूप साऱ्या रील शूट केलाय, तुम्हाला मी दाखवलंच गाईज, आणि तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवर जाऊन बघा नक्की गाईज. असं वातावरणामध्ये रील शूट करणं म्हणजे आमच्यासाठी खूप छान गोष्ट होती. आणि कुणाल भाऊंनी आम्हाला मजबुरीने गाडी थांबायला लावली आणि आमचे व्लॉगर आर्मी व्लॉगिंगसाठी शूट करतीये. कोणी तिकडे शूट करतंय, कोणी इकडे बघतंय, कोणी काहीतरी विचार करतंय. पण गाईज मजा आली आज रील शूट करताना. मित्रा, लोक तुला बदनाम करत असल त्यांना करू दे. बघा तुम्ही गाईज बघू शकतात आमची जी व्लॉगर आर्मी आहे बघा, व्लॉगिंग चालू आहे सगळ्यांची. आणि कुणाल भाऊंनी आता लॅपटॉप वगैरे सेटअप बंद केलाय कारण आमच्या आत्ताच रील वगैरे शूट झाल्या गाईज. तर चलो गाईज निघूया आपण इथून. मजा केली आणि जुडून राहा गाईज. येस गाईज. तर गाईज हा आहे आपला आमने. आमने आलाय म्हणजे जो आपला हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग आपला संपतोय गाईज. आणि आता आपल्याला आपला रेग्युलरचा रस्ता सुरू होतोय. आता शेवट आहे आपला, शेवटचा टोल आहे हा. गाईज बघा भारी आहे, मजा आली. खूप लवकर आलो यार. इकडे एक त्यांनी जे बनवलंय एकदम छान मंदिर आहे, ऑफिस आहे ऍक्च्युली, मंदिर टाईप आहे ते. तर गाईज मजा आली समृद्धीनी. जेव्हा कधी तुम्हाला नागपूरला जायचं असेल तर नक्की समृद्धीचा वापर करा, नक्कीच तुम्हालाही मजा येईल गाईज. चला गाईज पुढे जर रस्त्यात काही भेटलं तर नक्कीच दाखवाल. आता आम्ही आलोय समृद्धीच्या खाली.
बरं, सांगतो मी त्याला, चल लगेच फोन कर.
तर आता आम्हाला भूक लागली आहे असं आमचे पोरं म्हणताय.
सांगतो.
हे जेवायचं आहे का गाईज?
Yes please.
तर गाईज कुठंतरी जेवण करू मस्तपैकी आणि त्यांच्यासोबत मी पण जेवतो गाईज. तुम्ही पण जेवले नसाल तर जेवण करून घ्या आणि तब्येतीची काळजी घ्या. गाईज आम्हाला जेवायचं होतं पण बघा ही ट्राफिक इतकी ना, मुंबईला आलं आणि ट्राफिक नाही असं कधी होणारच नाही गाईज. त्याच्यामुळं खूप जास्त परेशानी होती आणि म्हणून मी समृद्धी महामार्गाचं एवढं कौतुक करण्याचं कारण पण तेच होतं गाईज की त्या रस्त्याने असा अजिबात प्रॉब्लेम फेस नाही करावा लागत. म्हणून भारताचे रस्ते चांगले झाले पाहिजे. जेव्हा रस्ते चांगले होईल तेव्हा व्यवहार सुरळीत होतील. हा नावाचा विकासाची दिसते गती म्हणून विश्वास भाजप महायुती. गाईज बघा इथं हे काम तसंच चालू आहे. रस्त्यामध्ये ट्राफिक किती आहे, या सगळ्या गोष्टी रस्त्यामुळे होत आहे. नक्कीच गती होईल, पण कधी होईल ते माहित नाही गाईज.
तर गाईज, आम्ही आलोय. आम्हाला काही जेवायला काही भेटत नाही, पण आम्ही आता इथं साई ध्यान स्नॅक्स आहे, तिथंच काहीतरी लिटल लिटल खातो, कारण आम्हाला काही भेटानाच नाही, हॉटेल पण भेटाना. गाईज, आम्ही खायला आलो होतो, पण खायला तर काही मिळालं नाही, कारण इथं काही नव्हतं. मग आम्ही थोडा थोडा चहा मारला आणि आता आम्ही जातोय गाईज दुसऱ्या ठिकाणी, कारण काय होतं ना, बेटर खाण्याची सवय लागली आहे. काही जुडून राहा, मजा येणार आहे. येस, चला आम्ही जातोय पुढं. तर गाईज, आम्ही आता दुसऱ्या ठिकाणी चाललोय खाण्यासाठी, तर बघूया काय खाता येईल. आणि हे आहे ठाणे महावीर बिझनेस पार्क. हा आहे आपला कुणाल. भुकेमुळे त्याचा चेहरा बघा कसा चांगला आहे. तर गाईज, आम्ही भैयांकडे आलोय ऑमलेट खाण्यासाठी. तर बघा, आता टेस्ट बघूया कशी आहे. टेस्ट केल्यानंतर तुम्हाला सांगतो. आणि आपले half vegetarian and half non vegetarian. तर गाईज, तुम्ही कमेंट करून सांगा की अंडे व्हेज आहे की नॉन व्हेज आहे. गाईज, ऑमलेट उभं आम्ही बिर्याणी खातोय. ते बाहेर आलो खाण्याची आलो होती, ते जमत नाही, नवीन नाही. गाईज, ऑमलेट पण एकदम छान आहे, क्वालिटी ऑमलेट आहे. आमचे पोरं तुटून पडले, बिर्याणी तर संपवली. आत्ताच आम्ही सगळे जेवलोय, त्यानंतर आम्ही काही नंतर चहा पण मारला. आमचे काही जवान पुढे निघून गेले, पण आता आम्ही चाललोय. तर चलो गाईज, आता आपण जिथं एक्सपो आहे डायरेक्ट तिथंच जाऊ आणि बघूया काय तयारी झाली आहे. आपण आलोय बिझनेस जत्राला, एक्सपोला. चलो गाईज, बघूया आपण काय आहे काय कसं नाही, सगळ्या गोष्टी चेक करू आणि काय आहे इथं ते पण बघूया गाईज. ठीक आहे. 49.
49.
ग्रॅज्युएट मुलाचं चहा.
Yes.
नाही, आपलं फर्स्ट फ्लोअरवर आहे. फर्स्ट फ्लोअर 49. तर गाईज, आम्ही आलोय बिझनेस जत्रामध्ये आणि त्या सगळी तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता.
गाईज, अशी पूर्ण तयारी चालू आहे. उद्या सकाळी एक्सपो आहे.
ब्रँडिंग मी बघतो.
प्रत्येक.
मी आता फोन केला होता ना. मी तर होता टीम आहे.
तुम्ही म्हणे.
टीम. हा, बोला.
तर गाईज, आम्ही प्रतीकला आणि अमोलला इथं ठेवलंय तयारीसाठी. आम्ही जातो जरा थोडं. अच्छा, हे स्पॉन्सर आहे वाटतं बरं का रे? बिंदास घे, बिंदास घे. थांब थांब थांब, एक मिनिट थांब. हा, घे घे घे, बिंदास घे. बसल का आता? बघ, वळून घे, वळून घे. अरे वा, बघितलंच नाही, बघितलं. कसं आहे रिस्पॉन्स घ्या ना जरा.
चला.
कसं आहे रिस्पॉन्स वगैरे?
चांगलं घ्या ना.
मी बघितलंच नाही, कारण ते ट्रॅफिक मध्ये आम्ही झालो ना.
मी तुम्हाला आता जस्ट इथं आलो, बघितलं. अरे मग
हा, thank you.
Me proper म्हणजे क्रिकेट खेळत होतो इथे, प्रोफेशनल क्रिकेट आहे.
अच्छा.
मग काय झालं, थोडीशी एजचा प्रॉब्लेम तुम्हाला माहिती आहे, इंजुरी पण होते.
हो.
तर थोडी मग नंतर विशाल काय ओळखीचेच होते, सरांनी थोडं सजेस्ट केलं, मग चालू केलं.
हा हा, चांगलंय, चांगलं. तर गाईज, आम्ही आज हे कोणता एरिया आहे?
हा दादा पाटील वाडी रोड आहे.
दादा पाटील वाडी रोडला आम्ही युटर्न घेताना दादा भेटले. दादा, हाय करा. तर दादांचं इथं शॉप आहे मल्हारी चहा नावानी, नक्की व्हिजिट करा गाईज. आणि चहा पण भारी आहे, ते छान आहे. मग
आपलं आता नवीन स्टार्टअप आहे, 3 महिने झाले आम्हाला, पण आपलं आता लिटर जाते बघा किती, 28.
हा,
रिस्पॉन्स आहे, पण इन्क्रीज डे बाय डे आपण वाढत वाढत चाललाय.
वाढत चाललाय. काही नाही, ग्राहकांसोबत बोलणं वगैरे चांगलं ठेवायचं बस, बाकी काही नाही. या धंद्याला तेवढंच लागतं.
तुमच्या व्हिडिओ मधनं आम्ही खूप शिकतोय, ते बघत असतो आम्ही.
<laughs> चालतंय, चला.
विशाल दादा म्हणतो आम्ही फोटोही घेऊया नाही ते.
येस येस, घेऊया ना फोटो. चला, छान वाटलं, खूप जोरात शुभेच्छा. खरंच 100 लिटर
आला तर इकडे प्लीज
नाही, आता जर नेक्स्ट टाइम आलो ना, काय होतं, मुंबईत हा ट्रॅफिकचा खूप मोठा इश्यू आहे. आता आमचं तिथं ते टिप्पण हॉटेलला एक्सपो आहे, तिकडे जायचंय, पण आम्ही चुकलो रस्ता.
हा वन वे,
इथून खालून घालायचं तर म्हटलं रिटर्न घेऊया, आहे का नाही? हा, आता इकडनंच जातो डायरेक्ट, वन वेच आहे.
हा वन वे कधी आला तर प्लीज
तुम्ही पण शिर्डीला आले तर मला हे करा, फोन करा.
आमच्याकडे तुमच्याकडून आम्ही प्रेरणा घेतो.
100%. चला, all the best. Yes, bye.
ठीक आहे.
आम्ही तुमचा व्हिडिओ पाहिलेला.
ओके,
प्रीमिक्सचा कितीला आहे प्रीमिक्स?
प्रीमिक्स 350 रुपयाला आहे ना.
तर मित्रांनो, आता पुन्हा बिझनेस जत्राच्या तिथं आलोय आणि आता तयारी पण आमची ऑलमोस्ट होत आली आहे. तर भेटूया गाईज उद्या परत बिझनेस जत्रामध्ये आपला ब्रँड सोबत आणि दाखवल तुम्हाला मी बिझनेस जत्रा काय एक्झॅक्टली. तर आजचा व्लॉग आपला इथंच संपतोय गाईज आणि आता पूर्णपणे आम्ही जाऊन रूमवरती फ्रेशअप होणार आहे. उद्याची तयारी करायची, आराम करायचा आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जय महाराष्ट्र.